सध्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये म्हणजे खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याची दहशत आहे आणि या दहशतीमुळे शेतकऱ्यांना शेती करणं देखील दुरापास्त होत चाललेलं आहे. दिवसा विजेची मागणी होते आहे, मात्र दिवसेंदिवस जे बिबट्यांचे हल्ले होत आहेत त्याच्यामुळे इथली जनता ही भयभीत आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ह्या हिवरेमधल्या हायस्कूलमधल्या विद्यार्थ्यांनी एक यंत्र तयार केलेलं आहे. याला काय म्हणावं लागेल? यंत्र,
बिबट्यापासून बचाव करण्याचं उपकरण.
बिबट्यापासून बचाव.
बिबट्यापासून
बचाव करण्याचं उपकरण.
उपकरण म्हणायचं याला.
वगैरे
बरं, याच्यामध्ये सुरुवातीला तू सांगते ताई की काय म्हणजे हे सगळं मशीन काय आहे, एकूण कसं आहे?
ग्रामविकास मंडळ संचलित कुलस्वामी खंडेराय विद्यालयाचे आम्ही विद्यार्थिनी आहोत. आजकाल बिबट्याच्या व जंगली प्राण्यांच्या समस्या खूपच वाढल्या आहेत. याच्यापासून शक्यतो माणसाचा बचाव होत नाही, अनेक जण मृत्युमुखी पडतात. अशा समस्यांवर काहीतरी उपाय म्हणून आम्ही हे तयार केलेलं आहे. हे नक्कीच शेतकऱ्यांना उपयोगी पडते. आम्ही 2-3 शेतकऱ्यांचा फीडबॅक पण घेतलेला.
तर आता हा जो फीडबॅक घेतलेला आहे, पण हे सगळं काम कसं करताय सांगशील मला?
सांगतो.
याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे चार प्रकारच्या लाईट बसवल्या आहेत. याचा उजेड असा आडवा पडतो, त्याच्यामुळे लांबचं आपल्याला दिसतं सगळ्यात जास्त. याचा 250 फूट लांब उजेड पडतो. ही जी शेवटची लाईट आहे ती जर आपण प्राण्यांच्या डोळ्यावर मारली तर ते प्राणी याला घाबरतात आणि ते त्यांच्या डोळ्यांना याचा त्रास होतो आणि ते आपल्या जवळ येण्याचा प्रयत्न करणार नाहीत.
याची रेंज.
इथे आम्ही साऊंड बसवलेला आहे. साऊंडमध्ये मेमरी कार्ड तुम्ही इथे वापरू शकता किंवा पेनड्राईव्ह किंवा तुमचा जो मोबाईल आहे तो याला कनेक्ट करू शकता आणि गाणी लावू शकता मोठ्या आवाजामध्ये. इथे तुम्ही हा आवाज कमी जास्त पण करू शकता. त्याच्यानंतर इथे आम्ही फोल्डिंग स्टिकचा वापर केलेला आहे शेवटचा पर्याय म्हणून.
म्हणजे बाकीच्या या सगळ्या याच्यापासून जर बिबट्या घाबरला नाही तर हा शेवटचा पर्याय म्हणून हे अशा पद्धतीचं हे स्टिक अशी सगळी जी उपकरणं आहे ही छोट्या छोट्या मुलांनी या विकसित केलेली आहे.
जर बिबट्या घाबरला नाही तर आम्ही शेवटचा पर्याय म्हणून फोल्डिंग.
खरं तर बिबट्याची जी दहशत आहे ह्या भागामध्ये ही मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यामुळे ही सगळं जे काही उपकरण आता आपल्याला दाखवलं त्याच्यामध्ये बिबट्याचं जे बिहेवियर आहे ते असं आहे की मोबाईलवर जर गाणी लावली किंवा मोठा आवाज झाला तर तो बिबट्या सहसा आपल्या आसपास येत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून त्यांनी अशा पद्धतीचं हे उपकरण तयार करण्याचा प्रयत्न केला. काय सांगाल की इतकं हे जे उपकरण करण्याची आयडिया कशी सुचली पाहिजे?
आम्ही आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना विचारलं खूप मोठी समस्या कोणती, तर त्यांनी सगळ्यांनी जास्त करून बिबट्याची सांगितली. रात्री पाणी भरायला जायला लागतं, बिबट्या अचानक दिसतो, काय करायला सुधरत नाही.
तू स्वतः कधी बिबट्या पाहिलाय का? बिबट्या आहे दिसलाय का कधी?
नाही.
नाही पाहिला. कुणी बिबट्या पाहिला?
पाहिलंय.
कुठे पाहिला?
शेतामध्ये पाहिलंय.
होय का?
ऊसाच्या.
भीती वाटते त्याच्यापासून?
हो.
त्याच्यासाठी उपयुक्त आहे नक्की?
हो. काय होतं, शेतकरी शेतात जाताना पाणी भरायला त्यांना रात्री किंवा दिवसा शेतात जावं लागतं. पाणी भरायला जेव्हा ते जातात तेव्हा एक टॉर्च किंवा एक काठी त्यांना सेपरेट घेऊन जावं लागतं. आम्ही याच्यामध्ये हे सगळे 2-3 गोष्टी ह्या एकत्रितरित्या बनवलं आहे. कंबाईन स्टिक आम्ही डिव्हाइस ते केलेलं आहे, जेणेकरून ते इझिली कॅरी करू शकतात. आणि आम्ही याला एक बेल्ट बसवणार आहोत. बॅटरीला जसं बेल्ट असतो ना अडकवायचा, तसंच सेम बेल्ट बसवणार आहोत, जेणेकरून ते आपण घेऊन जाऊ शकतो शेतात शेतकऱ्यांना.
काय सांगाल सर की याच्या पाठीमागची या मुलांची ही जी काही धडपड आहे ही खरंच उपयुक्त ठरते? शेतकऱ्यांचा किती याला रिस्पॉन्स आहे?
आम्ही 2-3 शेतकऱ्यांबरोबर चर्चा केली, कारण शेतीमध्ये हा ऊसाच्या शेतीमध्ये जास्त प्रॉब्लेम येतो बिबट्याचा. आणि हे जे उपकरण आहे हे आम्ही 2 in 1 बनवायचा प्रयत्न केला. म्हणजे जंगली जे प्राणी आहेत, आता पूर्व पट्ट्यामध्ये समजा आणे असेल किंवा ह्या पट्ट्यामध्ये हरणांचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर मावळ पट्ट्यामध्ये रानडुकरं किंवा माकड यांचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
कोकणात माकडं.
म्हणून.